आपल्या सनातन हिंदू धर्मामध्ये श्राद्ध आणि पिंडदान हे पुण्यकारक मानलंय. हे सगळं केल्यामुळे आपले पित्र प्रसन्न होतात आणि आपल्याला शुभ फळ देतात, शुभ आशीर्वाद देतात. पिंडदान आणि श्राद्ध करण्याचा अधिकार ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला त्याच्या मोठ्या मुलाला असतो आणि त्याच वेळेला मोक्ष प्राप्ती होतो. परंतु आज आपण अशी एक घटना पाहणार आहोत, सत्यकथा वाल्मिकी रामायणामधली, की राजा दशरथाचं पिंडदान आणि श्राद्ध हे सीतामातेने केलेलं होतं. एक रहस्यमय कथा आज आपण ऐकणार आहोत, सत्यकथा. तर बांधवांनो, पाच ते साडेपाच हजार वर्षाच्या अगोदर पिंडदान आणि श्राद्ध करण्याचा जो अधिकार होता तो मुलाला होता, मोठ्या मुलाला. परंतु अशी एक घटना घडली की सीता मातेनं हे पहिलं पिंडदान आणि श्राद्ध केलं आणि त्या वेळेपासून तो अधिकार स्त्रियांना मिळाला, पिंडदान करण्याचा आणि श्राद्ध करण्याचा अधिकार स्त्रिया सुद्धा करू शकतात. आता एक रहस्यमय कथा आज आपण ऐकणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा, ऐका. अक्षरशः डोळ्याला पाणी येईल की ज्या ठिकाणी श्रद्धा आणि भक्ती असते, विश्वास असतो, त्या ठिकाणी स्वतः भगवंताला बी यावं लागतं. मी हनुमंत पवार भातकरे, तुम्ही पाहताय Marathi motivation history channel. हा व्हिडिओ ज्या गावातून ऐकताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि श्रीराम अशी एक कमेंट नक्की द्या. तर बांधवांनो, दशरथ राजाचा मृत्यू झाला त्यावेळी प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि माता सीता वनवासामध्ये होते आणि त्यावेळी भरत आणि शत्रुघ्न यांनी दशरथ राजाचा अंतिम संस्कार केला, विधिपूर्वक केला. परंतु राजा दशरथाचा लाडका मुलगा आवडता प्रभू राम होते आणि प्रभू राम त्या ठिकाणी नसल्यामुळे त्यांचा जीव त्या ठिकाणी गुंतला गेला आणि मोक्ष प्राप्तीसाठी हा जीव गरगरा फिरत होता. आणि त्याच्यानंतर बांधवांनो, प्रभू रामचंद्र, लक्ष्मण आणि माता सीता वनवासामध्ये असताना तीर्थक्षेत्र गया या ठिकाणी आले. फाल्गुन नदी त्या ठिकाणी वाहत होती आणि ते दिवस होते पितृपक्षाचे, पितृपंधरवडा होता. प्रभू रामचंद्रांना समजलं सगळी घटना ही, आपल्या वडिलांचं श्राद्ध घातलं पाहिजे, पिंडदान केलं पाहिजे. प्रभू रामचंद्रांनी निश्चय केला, कारण मोठा मुलगा श्रीराम होते. गया तीर्थक्षेत्र, नदी फाल्गुन तीर्थक्षेत्रावर आलेले, नदीच्या काठावर त्या ठिकाणी एक वडाचं झाड होतं. सीतामातेला सांगितलं की तू त्या ठिकाणी बस. ब्राह्मण त्या ठिकाणी हजर होते. ब्राह्मणाला सांगितलं की आम्हाला श्राद्ध घालायचे, पिंडदान करायचे. ब्राह्मणांनी सांगितलं पिंडदान करायचे, श्राद्ध घालायचे, तुम्हाला काहीतरी दान करावं लागेल. त्याच वेळी प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण हे श्राद्धाचं साहित्य आणण्यासाठी नगरामध्ये गेले. बराच वेळ झाला, साहित्य घेऊन येईनात.
त्या ठिकाणी ब्राह्मण बोलला माता सीतेला की हे देवी, श्राद्धाची वेळ निघून चालली, दुपारची वेळ होण्यास आली आणि जर श्राद्धाची वेळ निघून गेली तर राजाला मोक्ष प्राप्ती मिळणार नाही. सीतामाता काळजीत पडली की मोठ्या मुलानं पिंडदान करायचं असतं, प्रभू राम तर या ठिकाणी नाहीत, मग आता मी पिंडदान कसं करू? मातेनं डोळे झाकले, माता काळजी करू लागली, साक्षात लक्ष्मी माता हो. आणि बांधवांनो, त्या ठिकाणी राजा दशरथाची राख हवेमधून उडत आली. त्या ठिकाणी मातेला छबी दिसली, सावली दिसली आणि त्या राखेच्या माध्यमातून तो आत्मा बोलू लागला आपल्या सुनेला सीतेला बघा की माझ्याकडे थोडा वेळ कमी आहे, तू पिंडदान कर आणि मला मोक्ष प्राप्तीचा मार्ग मोकळा करून दे. माता सीतेने सांगितलं की प्रभुराम या ठिकाणी नाहीत, लक्ष्मण भैया श्राद्धाचं सामान आणण्यासाठी गेलेत, त्यांचा तो अधिकार आहे. त्यावेळी त्या आत्म्यानं सांगितलं, त्या राखेनं सांगितलं राजाच्या की माझ्याकडे वेळ कमी आहे, आता मला निघून जाण्याची वेळ झाली इथून. बांधवांनो, पिंडदान श्राद्ध हे दुपारच्या आधीच उरकायचं असतं. त्याच वेळेला ब्राह्मणाने मी सांगितलं की माता, तुम्ही आता पिंडदान करून घ्या, नाहीतर नंतर फायदा नाही. आणि त्यावेळी सीता मातेनं निश्चय केला की मी पिंडदान करणार. दशरथ राजाची राख आपल्या हातामध्ये घेतली, डोळे झाकले, प्रभू रामचंद्रांचं स्मरण त्या ठिकाणी केलं. परंतु मातेच्या मनामध्ये विचार आला की मी पिंडदान केलं, श्राद्ध घातलं या ठिकाणी, याला साक्ष कोण? प्रभू रामचंद्रांना सांगणार कोण? म्हणून त्या ठिकाणी बांधवांनो, जो अक्षय वड आहे त्या वडाला साक्ष त्या ठिकाणी ठेवलं. त्या ठिकाणी एक गाय होती, त्या गायला सुद्धा सांगितलं, साक्ष ठेवलं गायला. त्या ठिकाणी एक कावळा हजर होता, त्या कावळ्याला सुद्धा सांगितलं. आणि जो ब्राह्मण हजर होता त्या ब्राह्मणाला सुद्धा सांगितलं आणि नदीला सुद्धा सांगितलं. या सगळ्यांना, पाचही जणांना साक्ष देऊन सीता मातेनं राजा दशरथाची राख त्या फाल्गुन नदीमध्ये अर्पण केली आणि त्या ठिकाणी पिंडदान केलं. आणि त्या ठिकाणी प्रत्यक्ष राजा दशरथाचं दर्शन त्या ठिकाणी माता सीतेला झालं. हा सगळा विधी उरकल्यानंतर थोड्याच वेळात प्रभू रामचंद्र आणि लक्ष्मण धावत धावत हे सगळं साहित्य श्राद्धाचं घेऊन आले. आल्यानंतर माता सीतेने सगळा हा घटनाक्रम त्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांना सांगितला. हे प्रभू, तुमच्या वडिलांचं राजा दशरथाचं श्राद्ध पिंडदान मी केलं. प्रभू रामचंद्रांना हे खरं वाटाना, कारण त्यावेळी बांधवांनो स्त्रियांना अधिकार नव्हता. प्रभू रामचंद्रांनी विचारलं की हे सीते, तू पिंडदान केलंस, परंतु याला पुरावा काय, साक्ष काय? प्रभू रामचंद्रांचे डोळे लालबुंद झाले होते. भगवान विष्णूचा अवतार, भयंकर राग आला होता. हा राग पाहून साक्ष देणारे सुद्धा खोटे बोलू लागले. ब्राह्मणाला विचारलं, ब्राह्मण म्हणला मी पाहिलं नाही. गाईला विचारलं, गाई सुद्धा बोले ना. कावळ्याला विचारलं, कावळा सुद्धा बोले ना. नदीला विचारलं, नदी सुद्धा बोलेना, कोणीच सांगाना. आणि त्याच ठिकाणी बांधवांनो फक्त साक्ष दिली त्या वडाच्या झाडानं, फक्त वडाचं झाडच ते बोललं की हे प्रभू राम, सीता मातेनं पिंडदान केलं, तर वडाच्या झाडानं सांगितलं. त्याच वेळी सीता माता क्रोधित झाल्या बांधवांनो. त्या ठिकाणी पहिला शाप दिला तो गायीला दिला की तू पूजनीय आहे, परंतु तुझ्या तोंडाच्या बाजूने तुझी पूजा कधीही होणार नाही, तुझी पूजा पाठीमागून होईल, तू खाण्यासाठी फिरत राहशील. म्हणून बांधवांना आजही गायीची पूजा ही पाठीमागच्या भागाची केली जाते बघा. कावळ्याला शाप दिला, तू खोटा बोललास, जीवनामध्ये जगण्यासाठी तू खाण्यासाठी फिरत राहशील वनवन, तू भांडत राहशील. म्हणून आजही कावळे बघा भांडतात खाताना. त्या फाल्गुन नदीला शाप दिला मातेनं की आजपासून तू सुखी पडशील, तू फक्त नावाला नदी राहशील. पण बांधवांना आजही गया तीर्थ या ठिकाणी पहा, नदी कोरडी, पाणी नसतं नदीला. त्या ब्राह्मणाला शाप दिलास, अरे तुझ्या साक्षीनं मी या ठिकाणी श्राद्ध घातलं, माझ्या सासऱ्यांचं मी पिंडदान केलं, पण तू सुद्धा खोटा बोललास. म्हणून ब्राह्मणाला त्या ठिकाणी सीतामातेनं शाप दिला, तू दरिद्र राहशील. तुळशीला सुद्धा त्या ठिकाणी शाप दिला, तुळस होती बघा साक्षीला, की या फाल्गुन नदीच्या तीरावरती या गया तीर्थामध्ये तू कधीही परत फुलणार नाही. तुळस त्या ठिकाणी उगवत नाही त्या मातीमध्ये. आणि जे अक्षय वडानं साक्ष दिलं की श्राद्ध मातेनं घातलं, पिंडदान केलं, त्या वडाला बांधवांनो आशीर्वाद दिला सीतामातेनं की गया हे जे तीर्थ आहे या ठिकाणी कोण जर पिंडदान करायला येत असेल, श्राद्ध घालायला येत असेल, तर तुझी पूजा केल्याशिवाय ही श्राद्ध पिंडदान पुरं होणार नाही, तू पूजनीय राहशील. पण आजही त्या ठिकाणी बांधवांना जेवढी बी श्राद्ध पिंडदान होतं त्या ठिकाणी त्या वडाची पूजा केली जाते. आणि अखंड या सृष्टीमध्ये बांधवांनो पिंडदान आणि श्राद्ध जे घातलं पहिलं सीता मातेनं घातलं पहिलं श्राद्ध. आणि त्या वेळेपासूनच महिलांना तो अधिकार मिळाला पिंडदान आणि श्राद्ध करण्याचा, पहिला अधिकार सृष्टीमधला. आणि त्याच ठिकाणी हे सगळं ऐकून बांधवांनो प्रभू रामचंद्र आनंदित झाले. त्या अशा प्रकारे बांधवांनो अखंड या सृष्टीमधलं पहिलं पिंडदान जे आहे, श्राद्ध आहे, ती सीता मातेनं घातलं आपल्या सासऱ्याचं. सुंदर रहस्यमय कथा आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो आपल्याला बांधवांनो, आपले वाडवडील असो, आजी कोणी असो, आपल्या घरातल्या व्यक्ती, त्यांचा मृत्यू झाल्यानंतर भगवंताच्या त्या घरी गेल्यानंतर त्यांना मोक्ष प्राप्तीसाठी पिंडदान नक्की करा, श्राद्ध घाला. श्राद्धाचा जो पंधरवडा आहे त्या ठिकाणी श्राद्ध घाला, ब्राह्मणाला शिदा द्या, गाईला घात चारा, नदीमध्ये दही भात सोडा. सोप्या पद्धतीने. आपल्याला जर तारीख माहीत नसेल श्राद्धाची तर सर्व पितरी आमोच्या दिशा आपण, आणि श्राद्धही आपल्याला करता येत नसेल तर बांधवांनो फक्त आपण जेवण करताना एक घास बाजूला काढा आणि त्यांचं आपण स्मरण करा, तोच घास बाहेर आपल्या घरावरती आपण टाका. आपलं वालवडील नक्की खुश होतील, आनंदित होतील. विचार करा की पाच ते साडेपाच हजार वर्षाचा काळ निघून गेला असेल, या काळामध्ये सुद्धा पिंडदान आणि श्राद्ध करण्याची प्रथा होती. प्रत्यक्ष भगवंत आहेत ते, माता लक्ष्मी, त्यांनी श्राद्ध आणि पिंडदान केले, पण आपण कावर करायला नको. त्यामुळे या गोष्टीवरती विश्वास ठेवा.
आणि हिंदू धर्माप्रमाणे चालीरीतीप्रमाणे हे सगळ्या पिंडदान श्राद्ध नक्की करा. सुंदर अशी माहिती जर बांधवांना आवडली असेल तर जास्तीत जास्त आपण ही शेअर करा. महिलांना सांगणे विचार करा. हा पिंडदानाचा अधिकार, श्राद्धाचा अधिकार सीतामातेने तुम्हाला दिलाय बघा. त्यासाठी व्हिडिओ नक्की शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून श्रीराम अशी एक कमेंट नक्की द्या, कारण राम हेच सर्व अंतिम सत्य आहे बांधवांनो. त्यासाठी कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.